जनतेचा आवाज Marathi news twenty four.
हिंदूंचे खून झाले सुरू आहेत, हिंदू मंदिरांवर हल्ले सुरू आहेत. इस्कॉनचे पुजारी चिन्मय दास मला वाटतं त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक केली आहे. जे जे हिंदूंची बाजू लावून धरतील मग कोर्टात हिंदूंच्या बाजूने उभ्या राहिलेल्या वकिलांच्या हत्या होत आहेत. ही स्थिती स्वतःला हिंदूंचे नेते समजून घेणाऱ्या देशाचे पंतप्रधान आमच्या नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना विचलित करत नसेल आणि फक्त सचिव पातळीवरच चर्चा सुरू असेल तर मला असं वाटतं हे सरकार हिंदूंच्या बाबतीत भोंदूगिरी करताय, ढोंग करताय आणि यांना हिंदू फक्त मतांसाठी हवा आहे आपल्या देशात आणि जगामध्ये. हाच विषय जर पाकिस्तानात घडला असता तेव्हा ना इंडिया गेट समोर राहून प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं असतं आणि पाकिस्तान में घुसकर मारेंगे अशी भाषणं करून त्यांनी या देशामध्ये एक वातावरण निर्माण केलं असतं. पण आता निवडणुका नाहीत, बांगलादेशमध्ये यांना निवडणुका लढायच्या नाहीत, त्याच्यामुळे हिंदू जगला काय आणि मेला काय अशी तिकडल्या हिंदूंची अवस्था आहे. भारताच्या सीमा सील करून हिंदूंना आपल्या देशात येण्यापासून रोखलं जात आहे. लक्षात घ्या, तुम्ही हिंदुत्ववादी आहात, प्रधानमंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घातलं पाहिजे. मग पाकिस्तानच्या संदर्भात सचिव पातळीवरती का ना चर्चा झाल्या? पाकिस्तानवरती हल्ले का केले तुम्ही? कारण तेथे सुद्धा त्यांनी पाकिस्तान काश्मीरमध्ये आपल्या जवानांवर हल्ले केले. हिंदूंचा प्रश्न जो आहे बांगलादेशमधला हा त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, हा भारताचाही प्रश्न आहे. आपल्या सरकारला वाटत असेल की तो त्यांचा अंतर्गत विषय आहे, नाही, आम्ही म्हणतो हा हिंदूंवरील हल्ला हा या देशाचाही विषय आहे. आणि आम्हाला संपूर्ण देशभरामध्ये आज ठिकठिकाणी उग्र आंदोलनं सुरू आहेत गेले काही दिवस. त्यात भारतीय जनता पक्ष कुठेच नाही, आर एस एस कुठेच नाही. महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल. पश्चिम बंगालमध्ये तर ढाक्यातून येणाऱ्या साड्यांची होळी केलेली आहे, जामदानी साड्यांची. हे चित्र फार भयावह आहे. नरेंद्र मोदी मणिपूरला जात नाहीत, नरेंद्र मोदी बांगलादेशमधल्या हिंदूंवर एक शब्द काढत नाहीत, अमित शहा बोलत नाहीत, विदेश मंत्री बोलत नाहीत. मग जो हिंदू उरलेला आहे बांगलादेशमध्ये, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या फाळणी झाल्यामुळे त्याला तिथे राहावं लागतंय. फाळणी झाल्यामुळे, बंगालची फाळणी झाल्यामुळे तो हिंदू तिथे आहे. त्यांच्या बाजूनं कोण उभं राहणार, त्यांचा आवाज कोण मांडणार? पार्लमेंटला त्याच्यावर चर्चा करू दिली जात नाही. आम्ही अनेकदा प्रश्न उठवायचा प्रयत्न केला. राष्ट्रीय सुरक्षेच्या फालतू मुद्द्यावर जॉर्ज सोरोस, त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचे लोक लोकसभा आणि राज्यसभा बंद पाडतात आणि बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अत्याचारासंदर्भात ते एक शब्द काढत नाहीत, स्थगन प्रस्ताव मांडत नाही. आमचे स्थगन प्रस्ताव फेटाळले जातात.
तुम्ही राज्य सभापती जे आहेत सभा राज्यसभेचे, त्यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव देखील आणत आहे इंडिया आघाडी.
त्याच्यावर आम्ही चर्चा करतो आहोत. आम्ही एकत्र सगळे आहोत आणि चर्चा करतो आहोत. त्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. ज्या पद्धतीनं राज्यसभेचं सभागृह चालवलं जातं एकतर्फी, त्याच्यामुळे हा दुर्दैवानं आम्हाला विचार करावा लागतो आहे.
शरद पवारांच्या निवासस्थानी दिल्लीतील आज जे महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार जे आहेत ते दिल्लीत आलेले आहेत आणि त्यांची बैठक जी आहे ती होणार आहे. ईव्हीएमच्या विरोधात हे आंदोलन महाराष्ट्रात सुरू झालं, त्याची आता दिल्लीपर्यंत ते पोहोचलेलं असं म्हणायचं.
बघा, आम्ही सगळेच माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे जे असतील, राहुल गांधी असतील, सगळ्यांनी एक भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि जे उमेदवार पराभूत आहेत आणि ज्यांना पूर्ण विजयाची खात्री होती, पण त्यांना वाटते काहीतरी घोटाळा करून आमचा पराभव घडवून आणला, ते सगळे आपापल्या पद्धतीनं लढतायत. मग न्यायालय असेल, आंदोलनं असतील मरकडवाडीसारखी, आणि त्याला आमचा सगळ्यांचा सर्वच पक्षाच्या या लढवय्यांना आमचा पाठिंबा.
सर, कुर्ल्यामध्ये खूप दुःखद घटना घडलेली आहे. बसने एक अपघात झालेला आहे, सहा जणांचा मृत्यू झाला, पण प्रशासन पाठीशी घालतंय ड्रायव्हर असेल किंवा माध्यम प्रतिनिधींना तिथं कव्हरेज करू दिलं जात नाहीये.
याचं कारण असं आहे की जे नवीन सरकार आलेलं आहे आणि जे पोलीस आहेत, इतर प्रशासकीय जे यंत्रणा आहेत त्या दबावाखाली आहेत. चला, thank you, बोलिए.
सर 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 एक चीज पूछूंगा, लालू प्रसाद यादव का स्ट्रॉन्ग स्टेटमेंट आया है कि इंडिया ब्लॉक की लीडरशिप अब ममता बनर्जी को दे देनी चाहिए, कांग्रेस की आपत्ति कोई मायने नहीं रखती।
<clears throat> इस बारे में इंडिया ब्लॉक में चर्चा चल रही है. इंडिया ब्लॉक में सिर्फ कांग्रेस पार्टी नहीं है, कांग्रेस पार्टी वरिष्ठ पार्टी है, बड़ी पार्टी है. कांग्रेस पार्टी की लीडरशिप के साथ हमारे सबके बहुत मधुर संबंध है, चाहे राहुल जी हो, चाहे खड़गे साहब हो. कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी होने के नाते और कांग्रेस के पास पार्लियामेंट में ज़्यादा सांसद चुनकर आए हैं, ये अगर सही है, फिर भी अगर देश में इंडिया ब्लॉक का फिर एक बार हमको ताकत खड़ी करनी है तो सबको एक साथ बैठकर इंडिया ब्लॉक के लीडरशिप के बारे में जो समय दे सके इंडिया ब्लॉक के काम को देश भर में, उस बारे में, नेतृत्व के बारे में चर्चा करने की हमारी सबकी इच्छा है। चाहे शरद पवार जी हो, चाहे ममता जी हो, लालू जी, अखिलेश जी, उद्धव ठाकरे साहब, शायद नवीन पटनायक भी उसमें आ सकते हैं, नवीन बाबू भी आ सकते हैं। तो हम सब बात करेंगे, चर्चा चल रही है, आपस में एक दूसरे के साथ संपर्क चल रहा है।
Sir, one nation one poll को लेकर लगातार बहस चल रही है, आज बिल भी आ सकता है, उसको लेकर क्या कहेंगे आप लोग?
देखिए, ऐसे बिल थोप देने का काम चल रहा है। वन नेशन वन पोल जो है ये राष्ट्रीय सुरक्षा को और लोकतंत्र को सबसे बड़ा खतरा है, यह मानते हैं। Thank you.
Sir, एक सवाल और, राज्यसभा में नो कॉन्फिडेंस मोशन लाने की चर्चा हो रही है चेयरमैन के खिलाफ, तो ऐसी स्थिति क्यों बन रही है राज्यसभा के अंदर, क्योंकि इसका प्रेसिडेंस नहीं रहा इसके पहले?
ऐसा नहीं रहा है, लेकिन ऐसी स्थिति इसलिए बन रही है, जिस तरह से हम देख रहे हैं। मैं बीस साल से राज्यसभा में हूँ, लगभग बीस से बीस से ज़्यादा साल हो गए मुझे, मैंने इस प्रकार की स्थिति राज्यसभा में नहीं देखी है। ट्रेजरी बेंच के सदस्य राज्यसभा चलने नहीं देते और संवैधानिक पद पर बैठे हुए हमारे चेयरमैन साहब, सम्माननीय चेयरमैन साहब, मैंने देखा है कल, उनको उत्तेजित करते हैं, उनको ताकत देते हैं। निष्पक्ष रूप से काम करने की जिम्मेदारी उस कुर्सी पर बैठे हुए नेता की होती है। हम आपका आदर करते हैं। तो कल जो हमारी बैठक हुई उसमें तय हुआ कि अगर लोकतंत्र को बचाना है, सदन की गरिमा को बचाना है, तो उस बारे में हमको निर्णय लेना पड़ेगा।
सर, दस दस सेकंड सर, जॉर्ज सोरोस वाले मामले पर क्या कहेंगे सर? किरण रिजिजू ने कहा बेवकूफ नहीं बना सकते, एक बिलियन डॉलर दिए गए थे मोदी गवर्नमेंट को डिस्टेबलाइज करने के लिए, इसके ये किरण रिजिजू की तरफ से सर।
ये गलत है। कौन बोल रहा है? देखिए, किरण रिजिजू विदेश के बारे में क्या मालूम है? मंत्री बनाया, कल मंत्री नहीं रहेंगे। हाँ, कहाँ से लाते आंकड़े ये? हम कहते हैं कि जो गौतम अडानी देश लूट रहा है आपकी मदद से, उस बारे में चर्चा करो। कोई एक जॉर्ज सोरोस है, उसका पचानवे इयर्स का ये बंदा है, पचानवे इयर्स, वो हमारे देश को डिस्टेबलाइज कर रहा है। इतना कमज़ोर है क्या हमारा देश और आपकी सरकार? क्यों डरते हो आप? ये सब नैरेटिव सेट, उनकी भाषा में नैरेटिव सेट कर रहे हैं, अफवाहें फैला रहे हैं, कोई ज़रूरत नहीं है।
Sir, can we take one question, sir?
हा अत्यंत चिंतेचा विषय आणि अग्रलेखात टीका केली नसून ती व्यथा मांडली आहे आणि चिंता व्यक्त केली. बांगलादेशामध्ये शेख हसीना यांची सत्तापालट झाल्यानंतर आणि त्याआधीसुद्धा तिकडले कट्टरपंथी संघटना आणि लोक हे सातत्यानं हिंदू समाजाला भयभीत करत राहिले, धमक्या देत राहिले, त्यांच्यावर हल्ले करत राहिले, मुलीबाळींवरती हल्ले करत राहिले, त्यांचे व्यवसाय, त्यांच्या संस्था ह्यांच्यावर हल्ले झाले, हिंदूंचे खून झाले, सुरू आहेत, हिंदू मंदिरांवर हल्ले सुरू आहेत. इस्कॉनचे पुजारी चिन्मय दास मला वाटतं त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक केली आहे. जे जे हिंदूंची बाजू लावून धरतील मग कोर्टात हिंदूंच्या बाजूने उभ्या राहिलेल्या वकिलांच्या हत्या होत आहेत. ही स्थिती स्वतःला हिंदूंचे नेते समजून घेणाऱ्या देशाचे पंतप्रधान आमच्या नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना विचलित करत नसेल आणि फक्त सचिव पातळीवरच चर्चा सुरू असेल तर मला असं वाटतं हे सरकार हिंदूंच्या बाबतीत भोंदूगिरी करताय, ढोंग करताय आणि यांना हिंदू फक्त मतांसाठी हवा आहे आपल्या देशात आणि जगामध्ये. हाच विषय जर पाकिस्तानात घडला असता तेव्हा ना इंडिया गेट समोर राहून प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं असतं आणि पाकिस्तान में घुसकर मारेंगे अशी भाषणं करून त्यांनी या देशामध्ये एक वातावरण निर्माण केलं असतं. पण आता निवडणुका नाहीत, बांगलादेशमध्ये यांना निवडणुका लढायच्या नाहीत, त्याच्यामुळे हिंदू जगला काय आणि मेला काय अशी तिकडल्या हिंदूंची अवस्था आहे. भारताच्या सीमा सील करून हिंदूंना आपल्या देशात येण्यापासून रोखलं जात आहे. लक्षात घ्या, तुम्ही हिंदुत्ववादी आहात, प्रधानमंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घातलं पाहिजे. मग पाकिस्तानच्या संदर्भात सचिव पातळीवरती का ना चर्चा झाल्या? पाकिस्तानवरती हल्ले का केले तुम्ही? कारण तेथे सुद्धा त्यांनी पाकिस्तान काश्मीरमध्ये आपल्या जवानांवर हल्ले केले. हिंदूंचा प्रश्न जो आहे बांगलादेशमधला हा त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, हा भारताचाही प्रश्न आहे. आपल्या सरकारला वाटत असेल की तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. नाही, आम्ही म्हणतो हा हिंदूंवरील हल्ला हा या देशाचा विषय आहे. आणि आम्हाला संपूर्ण देशभरामध्ये आज ठिकठिकाणी उग्र आंदोलनं सुरू आहेत गेले काही दिवस. त्यात भारतीय जनता पक्ष कुठेच नाही, आर एस एस कुठेच नाही. महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल. पश्चिम बंगालमध्ये तर ढाक्यातून येणाऱ्या साड्यांची होळी केलेली आहे, जामदानी साड्यांची. हे चित्र फार भयावह आहे. नरेंद्र मोदी मणिपूरला जात नाहीत, नरेंद्र मोदी बांगलादेशमधल्या हिंदूंवर एक शब्द काढत नाहीत, अमित शहा बोलत नाहीत, विदेश मंत्री बोलत नाहीत. मग जो हिंदू उरलेला आहे बांगलादेशमध्ये, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या फाळणी झाल्यामुळे त्याला तिथे राहावं लागतंय. फाळणी झाल्यामुळे, बंगालची फाळणी झाल्यामुळे तो हिंदू तिथे आहे. त्यांच्या बाजूनं कोण उभं राहणार, त्यांचा आवाज कोण मांडणार? पार्लमेंटला त्याच्यावर चर्चा करू दिली जात नाही. आम्ही अनेकदा प्रश्न उठवायचा प्रयत्न केला. राष्ट्रीय सुरक्षेच्या फालतू मुद्द्यावर जॉर्ज सोरोस, त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचे लोक लोकसभा आणि राज्यसभा बंद पाडतात आणि बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अत्याचारासंदर्भात ते एक शब्द काढत नाहीत, स्थगन प्रस्ताव मांडत नाही. आमचे स्थगन प्रस्ताव फेटाळले जातात.
तुम्ही राज्य सभापती जे आहेत राज्यसभेचे, त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव देखील आणत आहे.
त्याच्यावर आम्ही चर्चा करतो आहोत, आम्ही एकत्र सगळे आहोत आणि चर्चा करतो आहोत. त्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. ज्या पद्धतीनं राज्यसभेचं सभागृह चालवलं जातं, एकतर्फी घोटाळा करून आमचा पराभव घडवून आणला, ते सगळे आपापल्या पद्धतीनं लढतायत. मग न्यायालय असेल, आंदोलनं असतील मरकडवाडीसारखी, आणि त्याला आमचा सगळ्यांचा सर्वच पक्षाच्या या लढवय्यांना आमचा पाठिंबा आहे.
सर, कुर्ल्यामध्ये दुःखद घटना घडलेली आहे. बसने एक अपघात झालेला आहे, सहा जणांचा मृत्यू झाला, पण प्रशासन पाठीशी घालते ड्रायव्हर असेल किंवा माध्यम प्रतिनिधींना तिथं कव्हरेज करू दिलं जात नाहीये.
याचं कारण असं आहे की जे नवीन सरकार आलेलं आहे आणि जे पोलीस आहेत, इतर प्रशासकीय जे यंत्रणा आहेत त्या दबावाखाली आहेत. चला, thank you, बोलिए.
सर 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 देखिए पूछा, लालू प्रसाद यादव का स्ट्रॉन्ग स्टेटमेंट आया है कि इंडिया ब्लॉक की लीडरशिप अब ममता बनर्जी को दे देनी चाहिए, कांग्रेस की आपत्ति कोई मायने नहीं रखती।
<clears throat> इस बारे में इंडिया ब्लॉक में चर्चा चल रही है. इंडिया ब्लॉक में सिर्फ कांग्रेस पार्टी नहीं है, कांग्रेस पार्टी वरिष्ठ पार्टी है, बड़ी पार्टी है. कांग्रेस पार्टी की लीडरशिप के साथ हमारे सबके बहुत मधुर संबंध है, चाहे राहुल जी हो, चाहे खड़गे साहब हो. कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी होने के नाते और कांग्रेस के पास पार्लियामेंट में ज़्यादा सांसद चुनकर आए हैं, ये अगर सही है, फिर भी अगर देश में इंडिया ब्लॉक का फिर एक बार हमको ताकत खड़ी करनी है तो सबको एक साथ बैठकर इंडिया ब्लॉक के लीडरशिप के बारे में जो समय दे सके इंडिया ब्लॉक के काम को देश भर में, उस बारे में, नेतृत्व के बारे में चर्चा करने की हमारी सबकी इच्छा है। चाहे शरद पवार जी हो, चाहे ममता जी हो, लालू जी, अखिलेश जी, उद्धव ठाकरे साहब, शायद नवीन पटनायक भी उसमें आ सकते हैं, नवीन बाबू भी आ सकते हैं। तो हम सब बात करेंगे, चर्चा चल रही है, आपस में एक दूसरे के साथ संपर्क चल रहा है।
Sir, one nation one poll को लेकर लगातार बहस चल रही है, आज बिल भी आ सकता है, उसको लेकर क्या कहेंगे आप लोग?
देखिए, ऐसे बिल थोप देने का काम चल रहा है। वन नेशन वन पोल जो है ये राष्ट्रीय सुरक्षा को और लोकतंत्र को सबसे बड़ा खतरा है, यह मानते हैं। Thank you.
Sir, एक सवाल और, राज्यसभा में नो कॉन्फिडेंस मोशन लाने की चर्चा हो रही है चेयरमैन के खिलाफ, तो ऐसी स्थिति क्यों बन रही है राज्यसभा के अंदर, क्योंकि इसका प्रेसिडेंस नहीं रहा इसके पहले?
ऐसा नहीं रहा है, लेकिन ऐसी स्थिति इसलिए बन रही है, जिस तरह से हम देख रहे हैं। मैं बीस साल से राज्यसभा में हूँ, लगभग बीस से बीस से ज़्यादा साल हो गए मुझे, मैंने इस प्रकार की स्थिति राज्यसभा में नहीं देखी। ट्रेजरी बेंच के सदस्य राज्यसभा चलने नहीं देते और संवैधानिक पद पर बैठे हुए हमारे चेयरमैन साहब, सम्माननीय चेयरमैन साहब, मैंने देखा है कल, उनको उत्तेजित करते हैं, उनको ताकत देते हैं। निष्पक्ष रूप से काम करने की जिम्मेदारी उस कुर्सी पर बैठे हुए नेता की होती है। हम आपका आदर करते हैं। तो कल जो हमारी बैठक हुई उसमें तय हुआ कि अगर लोकतंत्र को बचाना है, सदन की गरिमा को बचाना है, तो उस बारे में हमको निर्णय लेना पड़ेगा।
सर, दस दस सेकंड सर, जॉर्ज सोरोस वाले मामले पर क्या कहेंगे सर? किरेन रिजिजू ने कहा बेवकूफ नहीं बना सकते, एक बिलियन डॉलर दिए गए थे मोदी गवर्नमेंट को डिस्टेबलाइज करने के लिए, इसके ये किरेन रिजिजू की तरफ से सर।
ये गलत है। कौन बोल रहा है? देखिए, किरण रिजिजू विदेश के बारे में क्या मालूम है? मंत्री बनाया, कल मंत्री नहीं रहेंगे। हाँ, कहाँ से लाते आंकड़े ये? हम कहते हैं कि जो गौतम अडानी देश लूट रहा है आपकी मदद से, उस बारे में चर्चा करो। कोई एक जॉर्ज सोरोस है, उसका पचानवे इयर्स का ये बंदा है, पचानवे इयर्स, वो हमारे देश को डिस्टेबलाइज कर रहा है। इतना कमजोर है क्या हमारा देश और आपकी सरकार? क्यों डरते हो आप? ये सब नैरेटिव सेट, उनके भाषा में नैरेटिव सेट कर रहे हैं, अफवाहें फैला रहे हैं, कोई ज़रूरत नहीं है।